महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष उमेदवार अर्चना भिसे यांच्या मशाल रॅलीला हिंगोलीत उत्स्फूर्त प्रतिसाद. हातात धगधगती मशाल घेऊन शहरात शक्ती प्रदर्शन. हिंगोली शहरात आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत हिंगोलीत राजकीय वातावरण तापले आहे. महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ आज शहरात एका भव्य आणि धगधगत्या मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला महिला आणि पुरुषांसह हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती लावत प्रचंड प्रतिसाद दिला. मशाल रॅलीचा मार्ग आणि उत्साह. गांधी चौकातून सुरू झालेल्या या मशाल रॅलीने हिंगोली शहर अक्षरशः दणाणून सोडले. कपडा गल्ली, मसानपेठ, देवगल्ली, माधव नाईक यांचे घर, संविधान चौक, मेहराज चौक, गोदावरी हॉटेल, इंदिरा चौक आणि पुन्हा गांधी चौक असा या रॅलीचा मार्ग होता. हातात धगधगती मशाल आणि मशालीचे झेंडे घेऊन निघालेल्या या रॅलीत सहभागी झालेल्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. संपूर्ण शहरातून मार्गक्रमण करत असताना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला, ज्यामुळे ही केवळ एक प्रचार रॅली नसून महाविकास आघाडीचे मोठे शक्ती प्रदर्शन ठरले. विनायक भिसे यांनी सांभाळले सूत्र. या भव्य मशाल रॅलीचे सूत्र उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांचे बंधू विनायक भिसे यांनी कौशल्याने सांभाळले. त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. मान्यवरांची उपस्थिती. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश धाडेगावकर, बबनराव थोरात, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पासाहेब, शिवाजी माने, वसीम देशमुख, संदेश देशमुख, पठाण मुजीब, खलील बेलदार, गोपू पाटील यांच्यासह इतर अनेक मान्यवर सहभागी झाले होते. या नेत्यांच्या उपस्थितीने रॅलीला आणखी बळ मिळाले. हिंगोली शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या मशाल रॅलीला उपस्थिती दर्शवून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याचे चित्र आहे. आगामी निवडणुकीत याचा किती परिणाम होतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. ही मशाल रॅली महाविकास आघाडीच्या प्रचाराला नवी दिशा देणारी आणि नागरिकांमध्ये उत्साह निर्माण करणारी ठरली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी आरोही जाधव, हिंगोली.